ग्रामीण भागात शिक्षणाचा दर्जा खालावलेला आहे. महाराष्ट्रात शैक्षणिक समानता आली पाहिजे असं वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांनी केले.
बोर्ड लागू होणार आहे, त्याच्याबद्दल आपली काय?
मी गेल्या सगळ्या अधिवेशनामध्ये ही मागणी केली की ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा दर्जा अतिशय खालावलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या मुलांना 28% मुलांना आईवडिलांचं नाव पण लिहिता येत नाही, गुणाकार भागाकार 6वी 7वीच्या मुलाला येत नाही. एकीकडे CBSEचं शिक्षण घेणाऱ्या मुलं ही श्रीमंतांची, मोठ्या मोठ्या नेत्यांची, अधिकाऱ्यांची, ठेकेदारांची मुलं आहेत आणि ग्रामीण भागातले मुलं जर शिकणार नाही तर कधीच त्यांना नोकऱ्या मिळणार नाही. ते 10वीपर्यंत जातील, 12वीपर्यंत जातील, नंतर त्यांना नोकरी मिळणार नाही, दारव्हा पितील, गांजा पितील, व्यसनं करतील आणि आत्महत्या करतील. आणि म्हणून एक शैक्षणिक समानता महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे, देशामध्ये आली पाहिजे, या भावनेतनं मी 10 वेळेस ती मागणी केली. आणि आज मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा की आज ग्रामीण भागातल्या मुलांचा विचार सरकारने केला आणि सगळ्या शासकीय शाळांमध्ये CBSE pattern लागू केला.
मराठी शाळेला धक्का लागेल का? धक्का बसेल?
मराठी शाळाला तर कुठलाही धक्का लागत नाही, मराठी विषय पण त्याच्यामध्ये याच्यामध्ये शिकवला जातो शाळांमध्ये, त्याच्यामुळे त्याला काही धक्का वगैरे लागण्याची काही गरज नाही आहे.
कल्याण डोंबिवली क्षेत्रात 8 अनधिकृत शाळा ॲडमिशन झाले असेल तर इतर शाळेत प्रवेश देण्याची व्यवस्था महापालिका करणार असल्याचं संजय जाधव म्हणाले. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृतपणे 8 शाळा सुरू आहेत. या शाळेत पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये असं आवाहन KDMC प्रशासनानं केलंय. आता शाळेत प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याकरिता महापालिका प्रशासनाकडून पालकांना शाळांबद्दल माहिती दिली जाते. ज्या मुलांचे ॲडमिशन झाले असेल त्यांना शाळेतून काढून इतर शाळेत प्रवेश देण्याची व्यवस्था महापालिका करणार असल्याची माहिती KDMCचे उपायुक्त संजय जाधव यांनी दिली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने मागील महिन्याभरामध्ये शहरातील सर्व शाळांची तपासणी केली आणि आत्ता 8 शाळा अशा आढळलेल्या आहेत की ज्या अनधिकृतपणे सुरू आहेत. या सर्व शाळांची कागदपत्रांची तपासणी केली आणि आज आम्ही त्या 8 शाळा घोषित करत आहोत. शाळांचे ॲडमिशन सुरू होण्यापूर्वीच किंवा शाळा सुरू होण्यापूर्वीच या शाळा घोषित केलेल्या आहेत, जेणेकरून पालकांनी आपल्या पाल्यांची ह्या शाळांमध्ये ॲडमिशन घेऊ नये आणि जर काही ठिकाणी ॲडमिशन झाली असेल तर त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं आम्ही इतर नजीकच्या शाळांमध्ये समायोजन करू. यानंतरही आमची सततची छाननी चालू राहणार आहे. यानंतरसुद्धा जर काही शाळा अनधिकृत चालू झाल्या तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल आणि त्या शाळाही अनधिकृत असल्याचे घोषित करण्यात येईल.
नांदेड वाघाळ शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज 2025-26चा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्या माध्यमातून नांदेड शहरामध्ये विविध प्रकल्प व विविध योजना नांदेड वाघाळ शहर महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये केंद्र सरकारनं व राज्य सरकारने दिलेल्या निधीमार्फत विविध विकास कामे करण्यात येतील. नांदेड शहरांमध्ये राज्य शासनाच्या सूचनेनुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक देखील उभारण्यात येणार असून व नांदेडकरांकडून कुठलाही अधिकचा न घेता हा अर्थसंकल्प अर्थसंकल्प सादर झालाय, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना महानगरपालिका आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांनी दिली आहे.
खुर्ची घ्या. हां.
एकूण कितीचा अर्थसंकल्प मंजूर केलेला आहे आणि काही करवाढ वगैरे केली आहे का?
महानगरपालिकेचा 2024-25चा सुधारित व 2025-26चा मूळ अर्थसंकल्पीय अंदाज आपण आज मंजूर केलेला आहे. त्यामध्ये आपण एकूण जे बजेट आहे ते 1523.27 कोटी रुपयाचे उत्पन्न गृहीत धरून आपण हे बजेट केलेलं आहे. त्यामध्ये भांडवली व महसुली खर्च हा 1517.42 कोटी असणार आहे. यामध्ये महसुली उत्पन्न जे आहे आपलं ते रुपये 665.04 कोटी व खर्च आहे तो 664.98 कोटी, असं 5,85,000 एवढं शिलकीचा अर्थसंकल्पीय अंदाज आपण महापालिकेचा मंजूर केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण हे महसुली उत्पन्न मिळवतानाही कोणत्याही प्रकारची करवाढ केलेली नाही आहे. यामध्ये मालमत्ता करामध्ये वाढ नाही आहे, पाणीपट्टीमध्ये कर नाही आहे, डेव्हलपमेंट चार्जेसमध्येही वाढ नाही आहे. अशा पद्धतीनं कुठलीही वाढ न करता आपण हा अर्थसंकल्प मंजूर केलेला आहे. परंतु करामध्ये वाढ न करता आपण उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून नागरिकांना जे आपण सुविधा देतो त्यामध्ये पैसे नाही आहेत म्हणून अडचण येणार नाही आहे. यामध्ये मेजॉरिटीने महापालिकेकडे नागरिकांकडे जे थकबाकी आहे तर त्याचं कार्यक्षमतेने वसूल करणे, त्यांना वेगवेगळे प्रोत्साहन देणे की सवलती देणे अशा पद्धतीच्या माध्यमातून हे करणार आहोत. त्यासोबतच आपल्याला आता DP प्लॅनच्या बाबतीत आपल्याला गुंठेवारीसाठी वेगवेगळ्या आरक्षणाच्या जागेवरती आढावा घेऊन मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकेल. त्यासोबतच बिल्डिंग परमिशनच्या माध्यमातूनही उत्पन्न मिळणार आहे आणि आपले जे स्वउत्पन्नातून शॉपिंग सेंटर बांधत आहोत त्यामधूनही उत्पन्न मिळणार आहे. त्यासोबतच आपण शासनाकडून आपल्याला जे LVT Grant येतो त्यामध्येही वाढ करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीने करवाढ न करता आपण महापालिकेचं उत्पन्न वाढवणार आहोत, वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यातून नागरिकांना सुविधा देत आहोत.
पाणी पाणी एक मिनिट सर, रोज पाणी देण्याचं आपलं एक नियोजन आहे, ते कधीपासून सुरू होणार?
आपला जो 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये अमृत 2.0मध्ये पाणीपुरवठा योजना 167 कोटीची मंजूर झालेली होती, त्याची निविदा प्रक्रिया आपण पूर्ण करून वर्क ऑर्डर दिलेली आहे. आज रोजी आपलं अंदाजे 20% पर्सेंटपर्यंत काम झालेलं आहे. यासाठी आपण 2025-26मध्ये आपला दररोज पाणी पुरवठा करण्याचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी किवळा या ठिकाणी जे पंपिंग स्टेशन होत आहे ते सुद्धा फ्लोटिंग पंपिंग स्टेशन अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून करणार आहोत. तर महापालिका पूर्ण अंशाने या आर्थिक वर्षामध्ये पूर्ण शहरासाठी दररोज पाणी पुरवठा करणार आहे हे निश्चित आहे.
सर, शहर झपाट्यानं वाढतंय, तर हद्दवाढी संदर्भात काही तरतूद आहे का किंवा तसा काही प्रस्ताव महानगरपालिकेत आहे का काय?
नाही, आपण ह्या बजेटमध्ये हद्दवाढीचा विचार न करता जी आपली सध्याची हद्द आहे त्यामधील नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा पुरवता येतील, दर्जेदार सोयी देता येतील यावरतीच लक्ष केंद्रित केलेलं आहे. हद्दवाढीचा महापालिकेचा पूर्वीचा एक प्रस्ताव होता, परंतु तो महापालिकेनं मंजूर करून पुढं पाठवलेला आहे.
सर्वसाधारणपणे या अर्थसंकल्पाची आपल्या लेखी काय वैशिष्ट्ये आहेत, काय सांगता येईल?
महापालिकेच्या या अर्थसंकल्पाचं मूळ म्हणजे आता ज्या पद्धतीने सांगितलं की यामध्ये कुठल्याही प्रकारचे टॅक्स वाढ नाही आहे, परंतु आम्ही पूर्णांशाने.
जालना शहरातील रस्त्यांमध्ये येणारे महावितरणचे डीपी आणि विद्युत पोल लवकरच हटवले जाणार असल्याची माहिती पालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. शहरात बऱ्याच ठिकाणी महावितरणचे डीपी आणि विद्युत पोल अनधिकृतपणे रस्त्यांमध्ये येत आहेत, त्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे याबाबत महावितरणचे अभियंता यांच्याशी चर्चा झाली असून ते लवकरच हटवले जाणार असल्याचं खांडेकर यांनी सांगितले. समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते आहे. आता समृद्धीवरील प्रवास महागणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने समृद्धीवरील पथकात 19% वाढ केली आहे. तर 1 एप्रिलपासून ही टोलदर वाढ लागू केली जाणार आहे. त्यामुळे आता वाहन चालकांच्या खिशाला कात्री लागते. समृद्धी महामार्ग सुरू झाल्यानंतर मुंबई ते नागपूरपर्यंत प्रवास करण्यासाठी कार चालकांना 1445 रुपये तर नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी 1290 रुपये टोल द्यावा लागणार आहे. तर नागपूर ते मुंबई या 701 किलोमीटर अंतरांपैकी नागपूर ते इगतपुरी हा 625 किलोमीटरचा मार्ग सुरू झाला आहे. तर येत्या महिनाभरातच इगतपुरी ते आमने हा उर्वरित 76 किलोमीटरचा मार्गही सेवेत दाखल होणार आहे. मात्र हा संपूर्ण महामार्ग खुला होण्यापूर्वीच MSRDCनं त्यांच्या टोलमध्ये मोठी वाढ केल्यानं सर्वसामान्य नाराजी व्यक्त करत आहेत.
साहेब, समृद्धी महामार्गावर जाणाऱ्या प्रवाशांसाठी MSRDCने 19% वाढ केली आहे. ही वाढ 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. काय प्रतिक्रिया आहे?
समृद्धी महामार्ग अजून लोकांना पचनी पडलेला नाही आणि अशा अवस्थेत एखादी गोष्ट फेमस व्हायच्या आधीच त्याची किमती वाढवून द्यायच्या हे काही तर्कसंगत नाही आणि शासनाला पण परवडणारं नाही आहे. समृद्धी महामार्ग आधी लोकप्रिय बनवला पाहिजे, त्यात कमीत कमी शुल्क ठेवून तो महामार्ग कसा चांगला होईल, लोकप्रिय होईल, बिना अपघाताचा प्रवास त्याच्यावर कसा होईल याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सोडून केवळ त्याचं भाडेवाढ करणे किंवा त्याच्यामध्ये त्याचं शुल्क वाढवणे हा पर्याय अत्यंत आत्मघाती पर्याय म्हणता येईल याला. आधीच समृद्धी महामार्गावर जे अपघात होतात, ज्या पद्धतीनं मोठमोठ्या लोकांच्या मृत्यू होतात आणि वाहनांचे पण नुकसान होते. तर ते पाहता सर्वसामान्य माणूस समृद्धी महामार्गापासून दूर जातोय आणि अशा वेळेस त्याचे जर पुन्हा तुम्ही शुल्क वाढवत असाल तर आणखी त्याचं शुल्क वाढल्यामुळे लोक त्याच्याकडे पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि इतक्या लवकर या समृद्धी महामार्ग अजून पूर्ण मुंबईपर्यंत व्हायचाच आहे आणि असं असताना अर्धवट अवस्थेत असतानाच तुम्ही त्याची शुल्क वाढ करत असाल तर हे चुकीचं आहे आणि याचा निषेध झाला पाहिजे.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.